ठाणे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी ठाण्यामध्ये कोपरी, बाराबंगला, विसर्जन घाट, चंदनी कोळीवाडा, ठाणे स्टेशन पूर्व, अष्टविनायक चौक येथे मॉर्निंग वॉकच्या दरम्यान नागरिकांशी संवाद साधला आणि अष्टविनायक चौक येथील सिद्धिविनायक गणपती मंदिराला भेट देऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळेस नागरिकांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळेस श्री संजय कुलकर्णी, कृष्णकुमार कोळी, प्रदीप शेंडगे, संजय दळवी, अमोल हिंगे, प्रकाश पायरे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस श्री राजन विचारे यांच्यासह उपस्थित होते. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.